आई साहेब,
काय ग?
का सुकलंय तोंड?
अगं कायच कर म्हणाय, झाडं काढली ती ना त्यामुळे आहे.
काय सगळं सुन सुन वाटायला लागलंय.
बाकी गौंडी दादा म्हणले की येणार आहे बरं का आम्ही लवकरच, तुम्ही सगळी स्वच्छता हे करून. तुमच्या भरपूर कमेंट आलत्या बरं का, ताई झाडं काढू नका, झाडं काढू नका. पण काय घरात माझ्या एकटीचंच चालतंय असं काय नाही बरं का. साहेब म्हणलं एक सुद्धा झाड ठेवायचं नाही, तरी पण हो का ही एक गुलाब ठेवलंय, ही एक ठेवलंय, तरी पण अडचण आलं तरी पण. आणि तिथं तिथं
आणि प्लेन फरशी ती गवंडी पण म्हणले प्लेन फरशी असल्यावरच तुम्हाला ती चांगलं पण दिसेल घरापुढं.
चांगलं पण दिसेल, कारण तिने
लय चिटकून चिटकून इथे एक झाड तर इथे एक झाड होतं, त्याला आळी पण सोडता आली नसती काहीच.
हा जरी अशी अंतर्यावर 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 असं व्यवस्थित लावली असती तर तसं नव्हतं केलं मी. तिथं एक झाड तिथं एक झाड अशी लयच दाटी झाली. ती साहेब म्हणलं उद्या काय कार्यक्रम हे काढशील करशील तर कुठं काय करणार, चांगली सफाई परशी घालू अगोदर, परत तुला झाडाचं सगळं करून देतो म्हणले साहेब बरं का. त्यांनी मग त्यांनी पण चांगलंच सांगितलंय म्हणून त्यांचं ऐकलंय, पण मला राहून राहून माझे झाडच आठवण येतात बघा. तुम्हाला वाटेल तुमचं पण मी ऐकलं नाही ते, तसं काय नाही बरं का, मला सगळ्यांचं <laughs> तर कराय मला झाडं गेले म्हणून इदून का नाही आता झालंय सगळं.
हो द्या, अजून लावायचेच आहे ते आपल्याला भरपूर झाडं लावायची आता तर.
जरा इकडं यायची ना झाडात काहीतरी ही गवत काढ ती गवत काढ, पाणी वत कशाला, ही कर ती कर.
हम्म.
आणि माझ्या भाड्यानं पण भरपूर कष्ट केलं बरं का त्याला. पण जाऊ दे आता काय, परत नव्यानं सुरुवात करूया आपण, त्याचं पण काय नाही. पण तुम्हाला कसं वाटतंय झाडं काढलेत बघा, सांगा नक्की कमेंट करून. तर मला तर वाईटच वाटतंय, तुम्हाला कसं वाटतंय?